श्री शिव छत्रपती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय टाकळी जिवरग येथे रॅलीतून विद्यार्थ्यांची मतदान जनजागृती. सिल्लोड तालुक्यातील टाकळी जिवरग येथे श्री शिवछत्रपती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी म- मतदान जनजागृतीसाठी रॅली काढली. निवडणुका हा लोकशाही प्रक्रियेचा कणा आहे. विशेषतः निवडणुकांमध्ये स्थानिक स्तरावरील समस्यांची सोडवणूक करण्यासाठी मतपेटीच्या माध्यमातून योग्य प्रतिनिधी निवडणे आवश्यक आहे. या निवडीवरच विकासाचे नियोजन आणि सामाजिक विकास अवलंबून असतो. म्हणून मुक्त आणि निर्भय वातावरणात मतदारांनी मतदान करायला हवे. टाकळी जिवरग येथे विद्यार्थ्यांनी केली रॅलीतून मतदान जनजागृती. मतदान ही लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, अशा घोषणा देण्यात आल्या. निवडणुकांच्या वेळी कोणत्याही प्रलोभनाला आणि किंवा दबावाला बळी न पडता आपल्या मताधिकाराचा उपयोग करायला हवा. योग्य पद्धतीने केलेले मतदान आपल्या हक्काचे रक्षण करण्याच्या दृष्टीने टाकलेले पहिले पाऊल असते, हे नेहमी लक्षात ठेवायला हवे. मतदार म्हणून आपल्याला असलेल्या अधिकारांबाबत जागरूक राहिल्यास देशातील लोकशाही व्यवस्था अधिक मजबूत होण्यास मदत होऊ शकेल. या दृष्टीने मतदारांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी श्री शिव छत्रपती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने भव्य मतदार जनजागृती रॅली काढण्यात आली. विद्यार्थी व शिक्षक, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
तर आपण सर्व एकत्र या ठिकाणी जमले. माझे असे मत आहे की आपल्याला आपल्या संविधानाने दिलेला हक्क तो म्हणजेच मतदान करणे. मतदान करून आपल्याला आपल्या देशाचा विकास करण्यासाठी आपण मतदान करणार आहोत. तर मग मतदान कोणाला करायचे हा मोठा प्रश्न आपल्यासमोर असतो. माझे असे मत आहे, आपल्या गावाचा, आपल्या समाजाचा विकास करणे, शैक्षणिक अडचणी, रस्ते, मालाला भाव नाही, नोकरी नाही, अशा अडचणीवर जो व्यक्ती मात करेल, माझ्या गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा विकास करेल आणि त्यामुळे आमचे भविष्य उज्ज्वल होईल आणि अशा व्यक्तींना आपण मतदान करून आपल्या देशाला जागतिक स्तरावर एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
मतदाराचा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
प्रत्येक स्टॉप करायचा. स्टॉप करून करून घ्या.
आपण जगातील सगळ्यात विशाल अशा लोकशाही राष्ट्रांचे नागरिक आहोत आणि या लोकशाहीचा मजबूत आधार आहे या देशातला मतदार. मतदारांची एक संघ ताकदच लोकशाही मूल्यांना बळकटी देते. अठरा वर्षे वय पूर्ण करतानाच भारतात संविधानाने मतदानाचा अधिकार दिला आहे. दरवर्षी मतदार दिन साजरा करून दरवर्षी मतदार दिन साजरा करून दरवर्षी मतदार दिन साजरा करून मतदाना मतदारांची जनजागृती केली जाते. माझे एक मत सत्ता परिवर्तनाचे कारण ठरू शकते. मतदान करून मी योग्य लोकप्रतिनिधींची निवड करू शकते. या या गोष्टीची जाणीव या निमित्ताने दृढ केली जाते. मतदानाचा हक्क हा पवित्र मानला जातो, कारण गोपनीय पद्धतीने प्रत्येक मतदाराला कोणत्याही प्रकारचे दडपण बंधन न बाळगता कोणत्याही प्रकारचे दडपण बंधन न बाळगता आपले मत नोंदवता येते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.